आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय प्रदीपांना गारटकर साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे सुरेश अण्णा घुले, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, कारण आता वेळ बराच झाला आहे, दादांनाही पुढच्या कार्यक्रमात जायचं आहे, त्यामुळं मी थोडक्यात माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं, बऱ्याच दिवसापासून आपण पाहतोय, मधल्या काळामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी परिचित आहेत. दादांनी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्यावरती त्या ठिकाणी जबाबदारी टाकली. मला सगळ्या तरुणांना या ठिकाणी सांगायचं आहे, खरं तर आपल्याला परवा दिवशी रात्री वेळ मिळाली आणि परवा दिवशी रात्री वेळ मिळाल्यानंतर कालचा एकच दिवस आपल्या हातामध्ये होता आणि एका दिवसामध्ये तुम्ही सगळ्या तरुण मित्रांनी वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली माता भगिनींच्या सहकार्यानं एवढी प्रचंड प्रमाणावरती गर्दी केली, त्याबद्दल तुमचं मनापासून तुम्हाला सॅल्यूट करतो. हा सगळं टीम वर्क आहे, सगळ्यांनी एकत्रितपणे केलेल्या कामामुळे खरं तर ही सभा त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकले. कारण आता आपण पाहतो आजपर्यंत या पालखी तळावरती दोन दिवसामध्ये सभा घेण्याचं धाडस त्या ठिकाणी कुणी करत नाही, पण आमच्या सर्व तरुणांनी दादा परवा रात्री आम्हाला दहा वाजता कन्फर्म झाल्यानंतर कालचा एकच दिवस मध्ये होता आणि आज त्या ठिकाणी सभा घेऊ शकले. याचा अर्थ मुलांच्या मनात आलं तर मुलं काही त्या ठिकाणी करू शकतात. जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराता है उसे नौजवान कहते हैं. म्हणून आपण पुरंदर तालुक्याच्या सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये या तुफानाला टक्कर द्यायची आणि मला खात्री आहे आजपर्यंत अजितदादांनी आपल्यावरती प्रचंड प्रेम केलंय, दादांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेवरती सातत्यानं प्रेम केलंय. या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी अडचण आली, सर्वात मोठं संकट आलं, एखादा प्रश्न सुटणार नाही असं ज्यावेळेस वाटतं आणि अशा प्रकारचा प्रश्न सुटणार नाही असं वाटतं त्यावेळेस सर्वांच्या समोर एकच नाव येतं, दादांच्याकडे जाऊ. दादांना सांगितलं की हा प्रश्न सुटणार, दादांना सांगितलं की कुठलाही अन्याय त्या ठिकाणी दूर होणार, हे सर्वांच्या वरती होणारा अन्याय दूर करण्याचं काम त्या ठिकाणी दादा करतात. मग दादांना ज्यावेळेस संकट येतं, दादांना ज्यावेळेस अडचण येते, दादाही त्या ठिकाणी माणूस आहेत, दादांनाही दुःख आहेत, दादांनाही वेदना आहेत, दादांनाही भावना आहेत. मग आपल्या प्रत्येक हाकेला ओ देण्यासाठी दादा त्या ठिकाणी उभा राहणार असेल तर मला समोरच्या सगळ्या जनतेला विचारायचंय, आज दादांनी आपल्याला हाक दिली, आपण त्या ठिकाणी ओ देणार का? आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी दादांच्या हाकेला ओ देण्याचं काम केलं पाहिजे. आज आम्ही सगळेजण दादा रात्रंदिवस त्या ठिकाणी वाडी वस्तीवरती जाऊन पोहोचतोय, लोकांच्या पर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. सगळे तरुण मित्रमंडळी बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्या ठिकाणी मुलांना पटवून देण्याचं काम करतात. आज तीस पस्तीस वर्ष दादांनी त्या ठिकाणी काम केल्यानंतर कधीतरी त्यांनाही त्या ठिकाणी वाटलं की महाराष्ट्राचा विचार करत असताना, देशाचा विचार करत असताना माझा जिल्ह्यातला माझा माझा जिल्हा त्या ठिकाणी डेव्हलप करायचा असेल, माझा गाव डेव्हलप करायचा असेल आणि गावातल्या प्रत्येक कुटुंबातला माणूस स्वतःच्या पायावरती ठामपणानं स्वाभिमानानं उभा करायचा असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, पाणी असेल, सहकार असेल, कारखाना असेल, बँक असेल, हे सगळं डेव्हलप करायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये जर आपण महायुतीच्या सरकारमध्ये गेलो तर लोकांच्यावरती होणारे अन्याय, लोकांचा असणारा विकास, त्यांच्या त्यांच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं दिवस आणायचे असतील तर हाच विचार त्या ठिकाणी योग्य आहे. आज देशानं तो विचार स्वीकारलाय महायुतीचा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्या ठिकाणी पंतप्रधान करायचं, भारत त्या ठिकाणी समर्थ बनवायचा. आणि मला विश्वास आहे मोदींनी, त्याचप्रमाणे अमित शहांनी अजितदादांसारख्या नेतृत्वावरती त्या ठिकाणी विश्वास ठेवलाय आणि दादांच्यावरती विश्वास ठेवल्यानंतर आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास आहे. ज्या ज्या संस्थांना दादांचा हात लागला, ज्या ज्या संस्थांना दादांचा परिस्पर्श झाला, त्या सगळ्यांचं त्या ठिकाणी सोनं झालेलं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहताय. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळेजण म्हणतात एकच वादा अजितदादा. परवा मद्रासमध्ये एक जण किडनी ट्रान्सप्लांटच्या ऑपरेशनसाठी दादा पुरंदरमधले एक जण गेले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर ते सहज त्या फार मोठं हॉस्पिटल आहे किडनी ट्रान्सप्लांटचं, त्या डॉक्टरांना त्या ठिकाणी विचारलं, डॉक्टरांनी पुरंदरच्या माणसाला विचारलं की त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये दादाच सत्तेवरती येतील, दादाच त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतील. तो म्हणला का? म्हणजे रात्रंदिवस काम करणारा देशामध्ये जे काही चार पाच लोक त्या ठिकाणी राज्यामध्ये काम करतात त्याच्यामध्ये अजितदादा पवार काम का आदमी आहे, वो करके दिखाता है, इसलिए वही सीएम बनेगा. असं मी म्हणत नाही, मद्रासमध्ये सुद्धा त्या ठिकाणचे असणारे हॉस्पिटलमधले डॉक्टर त्या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून दादा तुम्ही अठरा अठरा तास काम करतात. स्वप्न प्रत्यक्षात आणणारा एकमेव व्यक्ती या देशा महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर दादा आहेत. अनेक जण स्वप्न पाहतात, हे करायचं, ते करायचं, ते करायचं, पण दादांनी त्या ठिकाणी स्वप्न प्रत्यक्षात आणले. तुम्ही बारामती पहा, रोल मॉडेल आहे बारामती. पंचवीस तीस वर्षामध्ये बारामती म्हणजे म्हणजे fastest growing city in the India असं म्हटलं तरी अतिशय वेगानं बारामतीचा विकास त्या ठिकाणी झाला. विकासाचं सुस्पष्ट विजन दादांच्याकडे त्या ठिकाणी असतं. आज आपण पहा, पुरंदर उपसा जलसिंचन योजना जी झाली ती कुणामुळे झाली, त्याही त्याचा आपण विचार केला पाहिजे. मला मी बऱ्याच ठिकाणी गावांमध्ये आम्ही जातो, लोक टाळ्या वाजून आमचं कौतुक करतात. हा मुद्दा सांगितल्यानंतर मलाही सगळ्या जनतेला त्या ठिकाणी सांगायचंय, पुणे जिल्ह्यामधून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईन अशा प्रकारचा चेहरा पुढच्या पंचवीस तीस वर्षामध्ये दादा सोडून कोणताही चेहरा त्या ठिकाणी नाही. म्हणून दादासारखं सोनं जपण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला पाहिजे, हेही त्या ठिकाणी मला मुद्दाम त्या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना दादा आम्ही प्रचंड दुष्काळामध्ये होतो. माळशिरस पासून ते दिव्यापर्यंत पावसाळ्यामध्ये टँकर लागायचे. दादा साडेतीनशे कोटी रुपये तुम्ही पुरंदर उपसा जलसिंचन योजनेसाठी दिलं आणि साडेतीनशे कोटी रुपये दिल्यामुळं आज आमच्या पुरंदर उपसा जलसिंचन योजनेमध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं काम चाललंय. ज्या ठिकाणी टँकर पावसाळ्यामध्ये चालायचे दादा, आज त्या ठिकाणी ऊस उभा आहे, त्या ठिकाणी फळबागा उभ्या आहेत आणि आमच्या कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी बंगले त्या ठिकाणी होत आहेत. पण पुरंदर उपसा जलसिंचन योजना दादा अतिशय नीटपणाने चालवण्यासाठी तिथं शिस्त पाहिजे, तिथं नियोजन पाहिजे, तिथं कंट्रोल पाहिजे. आणि तुम्ही पंचावन्न कोटी रुपये पुरंदर उपसाला दिल्यामुळे दादा आज त्या ठिकाणचे ऊस थोडेफार जगतायत आणि दोन्ही त्या ठिकाणी मोटारी चालू झालेत. या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळं पुरंदर सुजलाम सुफलाम दादा त्या ठिकाणी होतोय. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, पुरंदर उपसा जलसिंचन योजनेसाठी आणखी पैसे टाका, ती दुरुस्त त्या ठिकाणी झाली पाहिजे. जनाई शिरसाई योजनेमुळे दादा तुम्ही जनाई शिरसाई योजना सुरू केली, पुरंदरच्या पूर्व भागामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पुरंदरच्या पूर्व भागामधली पाचही गावं त्या ठिकाणी पाण्यामध्ये आली. आज पुरंदरच्या जनतेच्या दृष्टिकोनातून दादा गुंजवणीचा प्रकल्प, गुंजवणीचं धरण त्या ठिकाणी आणलंय. फक्त गुंजवणीचं पाणी पुरंदरच्या शिवारामध्ये खेळण्यासाठी जे जे करता येईल दादा ते जर केलं तर पुरंदर त्या ठिकाणी पंच्याहत्तर ऐंशी टक्के सुजलाम सुफलाम जाईल आणि पुढच्या कित्येक पिढ्या तुमचं ऋण आपण त्या ठिकाणी आम्ही कुणीच त्या ठिकाणी विसरणार नाही. आज जेजुरीची एम I D C झाली, सासवड जेजुरीचा पाणी पुरवठ्यामध्ये तुम्ही खर्च केला, पैसे त्या ठिकाणी दिले. परवाच आम्ही सहज दादांच्याकडे नागपूरला जाऊन आलो, दादांचा फोन आला, पुरंदर तालुक्याच्या सगळ्या गावांच्या मध्ये किती पैसे पाहिजेत, पस्तीस ते चाळीस कोटी रुपये वन स्ट्रोक दादांना पुरंदरसाठी त्या ठिकाणी दिलं. आणि आज दादा एकशे दोन गावामध्ये पस्तीस कोटी रुपये त्या ठिकाणी पुरंदरच्या सगळ्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस त्या ठिकाणी केली. आज दिव्यामध्ये चारशे साडेचारशे हेक्टरचं क्षेत्र त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी गुंज त्या ठिकाणी हिंजवडीमध्ये जसं I T park आहे दादा, आमची पुरंदर लोककडच्या लोकांची सगळ्यांची विनंती तुम्हाला आहे, ज्या पद्धतीनं हिंजवडीला I T park झालं त्या पद्धतीनं दिव्याच्या तिथं सुद्धा जी शासकीय जमीन आहे त्या ठिकाणी सुद्धा I T park जर त्या ठिकाणी झालं तर पुरंदरचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी बदलल्याशिवाय राहणार नाही. आज इंजिनिअरिंग कॉलेज आमच्याकडे व्हावं अशी आमची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आज पुरंदरमध्ये अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे धार्मिक आणि आध्यात्मिक अशा प्रकारचं टुरिझम पुरंदरमध्ये त्या ठिकाणी होऊ शकतं. पुरंदर किल्ला अतिशय उत्तम आहे, त्या ठिकाणी मल्हारी मार्तंड त्या ठिकाणी जेजुरीमध्ये आहेत, त्या ठिकाणी वीरचा मस्कोबा आहे, कोडीचा त्या ठिकाणी मस्कोबा आहेत, महात्मा फुलेंची त्या ठिकाणी खानवडी त्या ठिकाणी येते, त्या भुलेश्वर त्या ठिकाणी आहे, पांडवेश्वर त्या ठिकाणी आहे. हे सगळे जर एकमेकाला जोडले तर पुरंदर हा समुद्र सपाटीपासून सर्वात उंच असणारा, चांगल्या प्रकारचे रस्ते त्या ठिकाणी झालं, इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या प्रकारचं झालं तर पुरंदरमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक पर्यटन दादा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होईल. आज पुरंदरच्या लोकांना असं वाटतं कांद्याची निर्यात झाली पाहिजे. आता तुम्ही प्रयत्न केला, मधल्या काळामध्ये कांद्याची निर्यात त्या ठिकाणी झाली, भविष्य काळामध्ये सुद्धा कांद्याची निर्यात त्या ठिकाणी व्हावी आणि शेतकऱ्यांनी कसं तरी काबाड कष्ट करून जोपासलेला कांदा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्याला बाजारभाव मिळावा ही अपेक्षा आहे. काही प्रमाणामध्ये काही भाग अजून दुष्काळी आहे, चारा छावण्या तेवढ्या सुरू कराव्यात ही अपेक्षा आहे. पाण्याच्या टँकरची संख्या वाढवावी ही अपेक्षा आहे. इंजिनिअरिंग कॉलेज त्या ठिकाणी व्हावं ही अपेक्षा आहे. आणि दिव्यामध्ये राष्ट्रीय उपबाजार त्या ठिकाणी व्हावा, एपीएमसीच्या माध्यमातून शरदराव वगैरे चांगल्या प्रकारे दादा काम करतायत आणि तेही त्या ठिकाणी व्हावं ही अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो.
ही अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. बाकीचं बरंच बरंचसं बोलण्यासारखं आहे, एकच उदाहरण देतो आणि मी थांबतो. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जो हमालाच्या पोटी जन्माला आला, मी कधी जिल्हा परिषद तिकीट मागताना मला दादांची ओळखही नव्हती. साध्या कार्यकर्त्याला हात लावला, मी झेडपी सदस्य झालो. एकदाही मी दादांच्याकडे मला चेअरमन करा म्हणायला गेलो नाही. आता मला त्या ठिकाणी चेअरमनही त्या ठिकाणी केलं दादांच्यामुळे. इथं सुनील चांद्रे साहेब, प्रवीण शिंदे साहेब, भालचंद्र भाऊ जगताप या ठिकाणी बसलेत. आज त्या ठिकाणी दादांनी सांगितलं की दिगंबर, आपली शेतकऱ्यांची मुलं त्या ठिकाणी देशामध्ये परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जावं अशी माझी तीव्र इच्छा आहे, कारण शेतीला जोड व्यवसाय त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी दादांनी सांगितलं अकरा टक्के शैक्षणिक कर्जाचा व्याजदर त्या ठिकाणी अकरा टक्के होता. दादांनी आम्हाला आदेश दिले, संचालक मंडळाला आदेश दिले, अकरा टक्क्यावरून त्या ठिकाणी सहा टक्केच त्या ठिकाणी व्याजाचा दर करा अशा प्रकारचा आदेश दिला. चाळीस लाख रुपये त्या ठिकाणी देशात परदेशात शिक्षण देण्यासाठी दिलं जातं. मला तुम्हाला सांगायचंय, एक लाखाला पाच हजार त्या ठिकाणी वाचतात, दहा लाखाला पन्नास हजार वाचतात, चाळीस लाखाला दोन लाख रुपये वाचतात. चार वर्षाला जर शैक्षणिक कर्ज दिलं आठ लाख रुपये एका कुटुंबासाठी शैक्षणिक कर्जाच्या व्याजामध्ये सवलत या देशामध्ये कोणत्याही बँकेने दिली नाही, पण आपल्या मुलांनी शिकावं म्हणून अजितदादांच्यामुळे खरं तर ही सगळ्या प्रकारचं शैक्षणिक कर्जाला सुद्धा सवलत त्या ठिकाणी दिली गेली. प्रत्येक गोष्ट ते त्यांच्या सतत मनामध्ये चाललेलं असतं. माझा कार्यकर्ता समाधानी झाला पाहिजे, तो स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे. वरून जरी दादा त्या ठिकाणी दिसत असले, अतिशय संवेदनशीलता त्यांच्यामध्ये आहे, प्रचंड ग्रास्पिंग पॉवर. आम्ही ज्या ज्या वेळेस मी काही कामं घेऊन जातो बँकेच्या संदर्भातली, ते कामं ज्यावेळेस आम्ही दादांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो, आम्ही आठ आठ दिवस अभ्यास करतो, पंधरा वीस मुद्दे काढतो, दादा पाच सात मिनिटांमध्ये त्या हे कर, हे कर, हे करू नको, हे करू नको, एवढी प्रचंड ग्रास्पिंग कॅपॅसिटी मी तर आतापर्यंत आतापर्यंत कुणामध्येच त्या ठिकाणी पाहिलेली नाही. हेही मला त्यानिमित्तानं सांगायचंय. पुरंदरच्या जनतेच्या दृष्टिकोनातून दादांनी त्या ठिकाणी सांगितलंय, पुरंदर सुजलाम सुफलाम त्या ठिकाणी. परवाच दादा आम्ही सुनेत्रा वहिनी त्या ठिकाणी आल्या होत्या. आम्ही माऊली, सगळ्यात मोठं पुरंदरमधलं कार्यालय माऊली गार्डन, त्या ठिकाणी आपण महिलांच्या संदर्भातला मेळावा घेतलेला. मेळाव्याला इतक्या महिला आल्या, ओसंडून त्या ठिकाणी व्हावं लागलं, पुन्हा त्या ठिकाणी जेवण वाढावं लागलं, खुर्च्या आणाव्या लागल्या, तरी लोक महिलांना त्या ठिकाणी बसावं लागलं. सुनेत्रा वहिनींनी इतकं सुंदर, मार्मिक आणि उत्तम अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं आणि सगळ्या लोकांना त्याबद्दल अतिशय आनंद वाटला. पुरंदरला धार्मिक पर्यटनाला चांगला सोप स्कोप आहे. पेनिक्युलर, रस्ते, रोपवे अशा प्रकारच्या पायाभूत सुविधाही त्या ठिकाणी व्हाव्यात अशाही प्रकारची अपेक्षा मी करतो. दादांनी आपल्या सगळ्यांच्यावरती प्रेम केलं. पस्तीस वर्ष आपल्या सगळ्यांसाठी रात्रंदिवस अठरा अठरा तास झिजायचं काम त्यांनी केलं. एवढं प्रेम केलं, एवढी कामं केली, एवढ्या प्रेमाचं, मायेचं, आपुलकीचं डिपॉझिट त्यांनी त्या ठिकाणी बँकेत टाकलेत. पण मला सगळ्यांना विनंती करायची, येत्या लोकसभेच्या निवडणुकीला हे जे डिपॉझिट टाकले ना त्याच्यावरती चेक काढायचं काम आपल्याला करायचंय आणि चांगल्या प्रकारचं मतदानाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी तो चेक काढू. सुनेत्रा वहिनीच्या पाठीसाठी पाठीशी आपण सगळी ताकद उभी करू आणि दादांना त्या ठिकाणी आपण पुरंदरच्या पुरंदरवासीय जनतेच्या वतीनं दादांना आश्वासन देऊ की आपण दादा तुम्ही काळजी करू नका, इतर सगळ्या मतदारसंघामध्ये फिरा, आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांच्या पर्यंत जाऊ. मी स्वतः विजय शिवतारे साहेबांशी तीन चार वेळा त्या ठिकाणी बोललो, आम्ही बाकीच्या लोकांना घेऊनही त्यांच्याशी बोललो, अजूनही त्यांच्याशी बोलण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत, कारण महायुतीच्या माध्यमातून आपण सगळेजण निवडणुकीला सामोरं जाऊ. मला विश्वास आहे आपण एकदा, दोनदा, तीनदा, चारदा बोलल्यानंतर त्यांची समजूत घालण्याचा आपण नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही असंही मला त्या निमित्तानं वाटतं. त्यामुळे कोणाच्यावरती आपण आता टीका करा, सगळ्यांना बरोबर पुरंदरमध्ये भाजपचे सुद्धा कार्यकर्ते दादा अतिशय उत्तम पद्धतीने आम्हाला मदत करतात, त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन चांगल्या प्रकारचं आहे. सकाळीच त्या ठिकाणी राज्याचे अर्थमंत्री भागवतजी कराड साहेब त्या ठिकाणी आले होते, त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी भेटलो, चर्चा केली, त्यांनीही चांगल्या प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी केल्यात. वेळ बराचसा झालाय. ऊस फक्त काही लोकांचा प्रश्न दादा त्या ठिकाणी आहे, ऊस ऊस जरा थोडासा राहिलाय, पण आपण दौंड शुगरची यंत्रणा सोमेश्वरला जर दिली आणि सोमेश्वरच्या माध्यमातून जर तो ऊस गेला तर आमच्या सगळ्या लोकांचं तरी बऱ्यापैकी पुरुषोत्तम दादा संचालक प्रयत्न करतायत, दादा तेवढं फक्त जर आम्हाला केलं तर त्यांचंही त्या ठिकाणी ऊस वाहतूक त्या ठिकाणी बाहेर जाईल. पुरंदर तालुक्यातील डोंबारी, गारुडी इतर भटक्या समाजातील लोकांना कायमस्वरूपी पक्क घर देण्याबाबत सुद्धा आपण प्रयत्न करताय. हवेलीमधले जे काही प्रॉपर्टी टॅक्स आहे दादांनी निर्णय घेतला आणि प्रॉपर्टी टॅक्स त्या ठिकाणी कमी केला, एवढंच मी त्या निमित्ताने सांगतो. इरादे अगर नेक हो, इरादे अगर नेक हो तो सपने भी साकार हो जाते, अगर सच्ची लगन हो तो रास्ते भी आसान हो जाते. दादा तुम्ही बिंदास राहा, सामान्य लोकांच्या पर्यंत जाऊन आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ, माता भगिनी, महिला, युवती रात्रीचा दिवस करू, तुम्ही निर्धास्त राहा, एवढाच शब्द मी त्या निमित्तानं दादांना त्या ठिकाणी देतो. दादा तुम्ही वेळ काढलात, या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल पुरंदरच्या जनतेच्या वतीनं तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्याच समोर असणाऱ्या सगळ्याच कार्यकर्त्यांना मी मनापासून सॅल्यूट करतो. एक दिवसामध्ये, एकच दिवस मध्ये होता, परवा रात्री कळलं आणि आज आपण मधला एक दिवस काल गेला आणि आज आपण एवढ्या प्रचंड संख्येने या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो, तुम्हाला साष्टांग दंडवत करतो, तुम्हाला सॅल्यूट करतो. दादांच्यावरती विश्वास ठेवा, पुरंदर सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी त्यानिमित्तानं सांगतो. धन्यवाद.